अखेर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितलेला आहे. फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा मागितलाय. विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला ही माहिती दिलेली आहे. तर अखेर Dhananjay Munde राजीनामा देणार आहेत. धनंजय मुंडेंचा आजच राजीनामा घेतला जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी झी चोवीस तासला दिली आहे. देवेंद्र फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा मागितलेला आहे. फडणवीस आणि Ajit Pawar यांच्या बैठकीमध्ये राजीनाम्यावर एकमत झाले अशी माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिली आहे. आताची महत्त्वाची बातमी, देवगिरी बंगल्यावर फडणवीस आणि Ajit Pawar यांच्यामध्ये दीड तास चर्चा झाली आणि या चर्चेदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये एकमत झालं आणि आता Dhananjay Munde यांचा राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी मागितलेला आहे. Dhananjay Munde यांचा आजच राजीनामा घेतला जाणार आहे अशी माहिती मिळते. अखेर Dhananjay Munde राजीनामा देणार आहे. दरम्यान यावर Manoj Jarange Patil यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूयात.
तिथं मुख्यमंत्र्यांचे मनापासून खरंच आभार मानणार हा. आणि अजितदादाचे सुद्धा याला लाथ मारून बाहेर काढलं. आणि आता कौतुक करायचं आहे आम्हाला तुमचं दोघांचं पण, फडणवीस साहेबाचं पण आणि अजितदादाचं पण. तुमचं स्वागत पण करायचं आहे. तीनशे दोन मध्ये घाला. आणि वाट बघतो आतुरतेने तुमचे स्वागत करण्याचे शब्द आमच्याकडं राखीव ठेवलेत आम्ही आणि कौतुकाचे पण तीनशे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, गेल्या अनेक दिवसांपासून Dhananjay Munde यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव होता आणि आता अखेर देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेकडे राजीनामा मागितलाय.
श्वेता, काल रात्री देवगिरी बंगल्यावर एक बैठक झाली. त्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Dhananjay Munde यांना राजीनामा द्या अशा स्पष्ट सूचना स्पष्ट शब्दामध्ये दिलेल्या आहेत अशी माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे आज धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. गेल्या तीन महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये Dhananjay Munde आणि सरकारवर सातत्यानं गंभीर स्वरूपाचे आरोप होत होते. या सगळ्या प्रकरणाला धनंजय मुंडेंचं पाठबळ होतं. धनंजय मुंडेंनी वाल्मिकला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं आणि वाल्मिकच्या आधी आशीर्वादामुळे हे सगळं हत्या प्रकरण घडलं. त्याचे पुरावे देखील समोर आले होते. मात्र धनंजय मुंडेंवरती कुठल्याही स्वरूपात आरोप जे आहेत ते कुठलेही पुरावे दिले मिळत नव्हते. त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनाम्याच्या संदर्भात सातत्यानं मागणी होत होती की धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाच पाहिजे. याबाबत काल बैठक काल रात्री साधारणपणे साडेबाराच्या सुमारास अजित पवारांच्या देवगिरी निवासस्थानी पार पडली आणि या बैठकीमध्ये Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी धनंजय मुंडेंना दिलेल्या आहेत. यावेळेला Ajit Pawar, राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष, त्यासोबतच इतर महत्त्वाचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या समक्ष मुख्यमंत्र्यांनी Dhananjay Munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा तुम्ही द्या असे स्पष्ट आदेश दिलेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात Dhananjay Munde आज राजीनामा देत आहेत हे जवळपास निश्चित झाले. चोवीस तासांपूर्वी झी चोवीस तासनं याबाबत माहिती दिली होती की काही तासांमध्ये चोवीस तासात ते अठ्ठेचाळीस तासामध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या संदर्भात अंतिम निर्णय होईल आणि झी चोवीस तासच्या बातमीवर आता शिक्कामोर्तब होते.
काल ज्याप्रमाणे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटोज समोर आले होते, त्यातून खऱ्या अर्थानं या प्रकरणातली जी काही क्रूरता होती, भीषणता होती ती समोर आली होती. चार्जशीटमध्ये सुद्धा ज्या ज्या आरोपींची नावं आली होती, वाल्मिकवरती स्वरूप विशेषत्वानं जे काही आरोप करण्यात आले होते आणि जे पुरावे देण्यात आले होते त्यावरूनच कुठेतरी जी क्रोनॉलॉजी आहे, ज्या घटनाक्रमाची आपण सातत्यानं चर्चा करतोय, आधी विधान विधिमंडळ अधिवेशनाच्या आधी चार्जशीट येते आणि चार्जशीटच्या नंतर विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी या प्रकरणाचे फोटोज समोर येतात. ही क्रोनॉलॉजी जर आपण लक्षात घेतली तर धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार हे निश्चित होतं. मात्र Dhananjay Munde कुठेतरी राजीनाम्याच्या संदर्भात एक कन्फर्म होते की माझा राजीनामा होत नाही असं देखील त्यांचं म्हणणं होतं. असं देखील काल काही मंडळींचं म्हणणं होतं की Dhananjay Munde आपल्या राजीनाम्याबद्दल कन्फर्म आहेत की हा राजीनामा होऊ शकत नाही. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्पष्ट स्वरूपात राजीनामा द्या, मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशा स्पष्ट शब्दामध्ये आदेश दिले. त्यामुळे आज Dhananjay Munde राजीनामा देतील हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे देशमुख कुटुंबाची मागणी होती, सुरेश धस सुरेश धसांची देखील मागणी होती आणि एकंदरच सगळ्यांचा जो मतप्रवाह होता तो आता कुठेतरी या गोष्टीवर या सगळे यावरती समाधान व्यक्त करतायत. जरांगे पाटलांची सुद्धा प्रतिक्रिया आपण आताच ऐकली की मी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री दोघांचेही आभार मानतो की त्यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाजूला होण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे अंतिमतः आज हा राजीनामा होईल असं कळतंय. या राजीनाम्याच्या नंतर नेमके काय पडसाद उमटतायत कारण हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार, कारण Dhananjay Munde हे एक एक महत्त्वाचे राजकीय नेते आहेत, विरोधी पक्षनेते सुद्धा राहिलेले आहेत, कॅबिनेट मंत्री पदावर देखील आहेत आणि ओबीसी समाजातून येतात. त्यामुळे नेमकं काय काय होतं या राजीनाम्याच्या नंतर काय प्रतिक्रिया उमटतायत. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा राजकारण यामुळे खूप मोठं बदलणार आहे. सुरेश धस विरुद्ध Dhananjay Munde विरुद्ध पंकजा मुंडे हा जो काही एक राजकीय सामना बीड जिल्ह्यामध्ये होतो त्याला नेमकं कसं वळण प्राप्त होतंय, कारण सुरेश धसांनी पहिल्या दिवसापासून वाल्मिक कराड आणि त्याहून अधिक आक्रमकपणे धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती की Dhananjay Munde यांनी बीड जिल्ह्यात ही सगळी राजकीय दहशत आणि ही सगळी जी काही दादागिरी आहे ती पोहोचण्यासाठी खूप मोठी मदत केली, त्यामुळे त्यांचा राजीनामा होणं आवश्यक असल्याचं सुरेश धसांनी सुद्धा सातत्याने म्हटलं होतं. कुठेतरी मुख्यमंत्र्यांकडनं या सगळ्या मागण्यांची दखल घेण्यात आली आणि आज अंतिमतः सुरेश धसांच्या, देशमुख कुटुंबियांच्या, अंजली दमानिया यांच्या आणि सगळ्यांच्याच मागणी लक्षात घेता Dhananjay Munde आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील तशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे आज त्यांचा राजीनामा होतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. श्वेता,
अगदी ओम, तुम्ही म्हणताय की आज राजीनामा होणार घेतला जाणार आहे आणि त्यानुसार आता राजीनामा कधी घेतला जातो, किती वाजता घेतला जातो आणि त्यानंतर राजकीय वर्तुळातून काय नेमकी प्रतिक्रिया उमटते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता मनोज जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांचा राजीनामा घ्याच, पण त्याचबरोबर धनंजय मुंडेंवर तीनशे दोनचा गुन्हा सुद्धा दाखल करा. तर या मागणीकडे कसं पाहिलं जाईल आणि असं झालं तर येत्या काळात धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे.
निश्चितच, कारण काय झालं या सगळ्या प्रकरणामध्ये मुळामध्ये खंडणी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग या प्रकरणामध्ये आहे. खंडणीच्या स्वरूपात जे राजकीय जो वाद सुरू झाला संतोष देशमुखांचा आणि वाल्मिक कराडांचा, खंडणी देण्यावरून कुठेतरी हा वाद सुरू झाला आणि त्या खंडणीच्या अँगलनंच या सगळ्या गोष्टीमध्ये तपास पुढे गेला. खंडणी होऊ दिली नाही म्हणून हत्या झाली आणि हत्येच्या सगळ्या या गोष्टीमध्ये सगळीकडे धागेदोरे एकमेकांना सापडत गेले. ज्या वेळेला सुरेश धसांनी आरोप केला की एकोणीस जून रोजी सातपुडा बंगल्यावरती खंडणीच्या संदर्भात बैठक झाली होती आणि खंडणीमुळे ही हत्या झाली असा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे मागणी आता ही होते की जर खंडणीमुळे हा सगळा प्रकार घडला असेल तर ज्या खंडणीच्या संदर्भात बैठक झाल्याचा आरोप केला जातोय ती बैठक मुळात सातपुडा बंगल्यावर झाली का, आणि जर बैठक जर ती बैठक सातपुडा बंगल्यावर झाली असेल आणि त्या बैठकीला Dhananjay Munde उपस्थित असतील खंडणी मागण्याच्या बैठकीमध्ये, तर धनंजय मुंडेंचा या सगळ्या प्रकरणातला सहभाग आणि या सगळ्याबाबत नेमकं काय आता सरकार करणार आहे? सातपुडा बंगल्यावरच्या त्या बैठकीची चौकशी सरकार करणार आहे का? सातपुडा बंगल्यावर ही सगळी बैठक झाली होती का? या बैठकीत नेमकी चर्चा काय झाली होती? आणि जर ही बैठक खंडणीच्या संदर्भात होती तर मग कुठेतरी धनंजय मुंडेंचा सुद्धा संदर्भ या सगळ्या प्रकरणात लागू शकतो असा एक साधारणपणे कयास बांधला जातोय. त्यामुळे आता तीनशे दोनच्या स्वरूपात जी मागणी केली जाते त्यामुळे तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडेंना घेतलं जातं का, हा खरं तर खूप पुढचा आणि कायदेशीर प्रश्न आहे. यावर कायदेशीर खरं तर योग्य ती भाष्य करणं त्यानंतरच उचित ठरेल. परंतु जर खंडणीचा यामध्ये विषय सगळ्यात महत्त्वाचा असेल आणि खंडणीच्या अनुषंगाने ही हत्या झाली असेल आणि खंडणीच्या अनुषंगाने जर सातपुडा बंगल्यावर बैठक झाली असेल तर निश्चित स्वरूपात याचे धागेदोरे कुठेतरी.
अगदी ओम.
Zee चोवीस तास.